असे काही बांडगुळ लोक विनाकारण धस साहेबांच्या बद्दल या ठिकाणी काहीतरी अपप्रचार बदनाम करण्याच्या हेतूने या ठिकाणी आणि त्यांची लोकप्रियता वाढवण्यासाठी त्यांचे काही कारस्थान चाललेलं आहे न करीत असताना तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम याच्या पुढे चालू देणार नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमची गेल्या तीन चार महिन्यामध्ये बैठक आयोजित करण्यात आली नव्हती. त्या अनुषंगाने सर्व कार्यकर्त्यांच्या विनंतीनुसार आज या ठिकाणी काही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. जे सामाजिक विषय आहेत, कुणाचे घरकुलाचा विषय आहे, कुणाचं आता शिळी शेडचे विषय आहेत, श्रावणबाळ आहे, संजय गांधी आहे, पंतप्रधान आवास योजना, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा सॉरी अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ असेल, ठक्कर बाप्पा योजना असेल, त्या विविध योजनेच्या बाबतीत आमची आज या ठिकाणी बैठक झाली. सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा तालुक्यामध्ये जाऊन सर्व समाजामध्ये त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्याचा विषय आज सर्वांसंमतीने ठरलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व तालुक्यातील कार्य प्रमुख कार्यकर्त्यांची एक टीम करून सर्व एकशे पंचवीस ग्रामपंचायतीच्या ठिकाणी जाऊन आपल्या समाजाच्या अडीअडचणी समजून घेणार आहोत. नव्या जोमाने पुन्हा एकदा आंबेडकर फोरम मैदानामध्ये या ठिकाणी उतरणार आहे. त्या त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज बैठक घेतली. बैठकीमध्ये आणखी काही विषय झाले. ही बैठक आणि ही आमची संघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम ही सामाजिक संघटना जरी असली तरी ती या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मराठवाडा भूषण दीनदलिताचे कैवारी आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या यांना सपोर्ट करणारी ही संघटना आहे, त्यांची पाठराखण करणारी ही संघटना आहे. कारण धस साहेब सुद्धा आमच्या संघटनेला प्रचंड प्रमाणामध्ये सर्व कार्यकर्त्यांना वेळोवेळी सहकार्य करत असतात, अडीअडचणीमध्ये बी सहकार्य करीत असतात. लवकरच धस साहेबाचा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत. त्यांनी गेल्या ह्या नागपूरच्या विधान अधिवेशनामध्ये जो रमाई घरकुल योजनेचा प्रश्न असेल, छोट्या छोट्या घटकांच्या प्रश्नाबाबत पोटतिडकीने त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही त्यांची वेळ घेऊन त्यांना एकदा भेटणार आहोत. आणि दुसरी सुद्धा या ठिकाणी आमची एक भूमिका असणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ते आज जाहीर करतो.
की काही भांडगुळ लोक स्वतःच्या स्वार्थासाठी जे खंडणीखोर लोक आहेत की ज्यांची उपजीविका त्या खंडणी खंडणी मागे म्हणजे खंडणीवर होती, असे काही भांडगुळ लोक विनाकारण धस साहेबांच्या बद्दल या ठिकाणी काहीतरी अपप्रचार बदनाम करण्याच्या हेतूने या ठिकाणी आणि त्यांची लोकप्रियता वाढवण्यासाठी त्यांचे काही कारस्थान चाललेलं आहे. लोकशाही मार्गाने बाबासाहेबांनी जसं प्रत्येकाला संवैधानिक अधिकार दिलाय आपलं मत मांडण्याचा, पण आपले मत मांडित असताना आपला दर्जा काय, समोरच्याची उंची काय याची कुठेतरी ता तफावत असली पाहिजे. विनाकारण आपण आणि आपण मनुष्य आहोत, समोरचा मनुष्य आहे ही भूमिका ठेवून जर तुम्ही विनाकारण कोणाबद्दल अपशब्द वापरून त्या ठिकाणी स्वतःची लो सवंग लोकप्रियता वाढवण्याचा केविलवाण्या प्रयत्न करीत असताना तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम याच्या पुढे चालू देणार नाही. आपण ज्या भाषेमध्ये उत्तर द्याल त्याच भाषेच्या त्याच्यापेक्षा खालच्या भाषेमध्ये या ठिकाणी आंबेडकर फोरमच्या माध्यमातून जे कोणी लोक असतील त्यांना त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. तुम्ही लोकशाही मार्गाने संविधानिक पदावर असणाऱ्या माणसाबद्दल बोला, तुमच्या काही अडीअडचणी आहेत त्या लोकशाही मार्गाने त्यांच्याकडून त्यांच्या विरुद्ध त्याच्या विरुद्ध आवाज उठवा, परंतु खालच्या थरावर जाऊन जर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर डॉक्टर आंबेडकर सोशल फोरम आता कसल्याही परिस्थितीमध्ये ते खपवून घेणार नाही. लोकशाही मार्गाने आम्ही सुद्धा तुम्ही ज्या भाषेत तुम्हाला ज्या भाषा समजती त्याच भाषेत आम्ही सुद्धा त्या ठिकाणी उत्तर देण्यासाठी तयार आहोत. अशा पद्धतीचा सुद्धा ठराव आज आमच्या या बैठकीमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी मी या सर्व भांडगुळांना आणि खंडणीखोरांना या ठिकाणी विनंती करतो की यानंतर तुम्ही सुद्धा तुमच्या जी भाषा आहे ती भाषेला आवर घालावा. या ठिकाणची सामाजिक समतोल म्हणजे काय म्हणते त्याला सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये आणि विनाकारण कोणावरती चिखलफेक करू नये. संविधानाचं रक्षण करणं हे जसं तुमचं काम आहे तसं संविधानाचं रक्षण करणं हे आमचंही काम आहे. संविधानाच्या चौकटीमध्ये बसून तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध निश्चितपणे आरोप प्रत्यारोप करा, पण विनाकारण जर कोणाच्या तुकड्यावरती जर तुम्ही त्या ठिकाणी खालच्या थराचे आरोप केले तर ते आंबेडकर फोरम आता या ठिकाणी कसल्या परिस्थितीत खपवून घेणार नाही. या तालुक्यामध्ये गोरगरीब जनतेचा जे कुणी ज्यांना निवारा नाही अशांनी त्या ज्या काही लोकांनी गायरान जमिनीमध्ये निवारा घेतलेला आहे अशा निवाऱ्याच्या बाबतीत सुद्धा आंबेडकर फोरम आता त्यांच्याबरोबर राहणार आहे. ते कुटुंब एक असेल, ते कुटुंब दोन असेल, किती असतील, परंतु ते त्यांचं संरक्षण करणं सुद्धा त्या ठिकाणी आमची आणि संघटनेची जबाबदारी झालेली. म्हणून मी या ठिकाणी सर्व या तमाम लोकांना मी विनंती करतो की या तालुक्याची जी चाललेली सुरळीत आहे ते कुठेही बिघडू देऊ नये. आपल्या आपल्या पद्धतीने संविधानाच्या मार्गाने तुम्ही तुमची लढाई लढा, आम्ही आमची लढाई लढू, पण विनाकारण आता कुणावरचे आरोप या ठिकाणी खपवून घेतले जाणार नाही. तुम्ही ज्या अभद्र भाषेमध्ये उत्तर द्याल, ज्या अभद्र भाषेमध्ये आरोप करता, त्याच्यापेक्षा खालच्या थराला जाऊन तुमच्यावरती आरोप प्रत्यारोप केले जाते. अशा पद्धतीचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो, विनंती वजा त्यांना सल्ला देतो. आणि ही आजची जी बैठक झाली, ही बैठक आता आम्ही आंबेडकर फोरमच्या माध्यमातून संबंध तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आंबेडकर फोरमचं काम त्या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं त्यांना आश्वासन देण्यासाठी आता आम्ही पूर्ण तालुक्याचा दौरा करणार आहोत. अशा पद्धतीची या ठिकाणी आमची बैठक झालेली आहे. एवढं या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यशवंत खंडागळे तुम आगे बढ़ो,
विजय असो.
हम तुम्हारे साथ हैं.
यशवंत खंडागळे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो,
जय हो. हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अन्ना के सम्मान में, सुरेश अन्ना के सम्मान में,
आंबेडकर फोरम मैदान में,
सुरेश अन्ना के सम्मान में.
आंबेडकर फोरम मैदान में.